North Publications Education Channel मी तुमचं स्वागत करतो. तर प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण वेगवेगळे स्पर्धा परीक्षा येणारे गणित बघत असतो आणि त्या गणित कसे सोडवायचे त्याची तुम्हाला टेक्निक्स किंवा वेगवेगळ्या सोप्या पद्धती दिल्या असतात. जर तुम्ही अगोदरचे जर व्हिडिओ आमचे बघितले नसतील तर तुम्ही त्या आय बटनवर क्लिक करून ते व्हिडिओ बघू शकता. ठीक आहे, आता आपण आजचं गणित बघूया. तर आजचं गणित आपलं कशावरचं आहे तर टक्केवारीवरचं आहे. टक्केवारी हा क्वेश्चन असा आहे की जो बऱ्याच वेळेला स्पर्धा परीक्षांना विचारला जातो आणि टक्केवारी म्हणजे तुम्हाला नफा तोटा असलं तरी तिथं पण तुम्हाला टक्केवारी विचारली जाते किंवा टक्केवारीवरचा सेपरेट क्वेश्चन पण विचारला जातो. तर ठीक आहे, आता बघा क्वेश्चन कोणता आहे ते बघा. तर 120 चे 20% किती? तर क्वेश्चन काय विचारलाय, 120 चे 20%. तर टक्के हा शब्द जेव्हा येतो तेव्हा त्याचा अर्थ काय, तो भागिले तुम्हाला 100, 100ला किती? 20% म्हणजेच काय तर 100ला 20%, 1% म्हणजेच काय 100ला 1, 30% म्हणलं काय तर 100ला 30. टक्केचा अर्थ काय तर त्याचं जी तुलना असते ती कशाबरोबर केलेली असते, आपण 100 बरोबर केलेली असते. आता बघा 120 चे 20% म्हणजेच काय येणार आहे 120 चे म्हणलं की काय करायचं गुणाकार, चेचा अर्थ काय गुणाकार, 20% म्हणजे काय 20 छेद 100. 120 चे 20% आपण कसं लिहू शकतो, 120 चे 20% म्हणजेच काय 120 गुणिले 20 छेद 100. शून्याला शून्य गेले, या शून्याला शून्य गेले, 12 दोन्ही किती आले 24. तर 120 चे 20% किती आले 24. म्हणजेच काय 100ला जर 20 असेल तर 120 ला किती येणार आहे 24 येणार आहे. इथं आपला प्रश्न पूर्ण झाला आहे.